सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुका या ठिकाणी खांबेवाडी व देवीचा माळी इथे राहणाऱ्या काय पारधी समाजाच्या महिलेला गेली 2 वर्ष झालं पारधी समाजाचीच लोक काही त्रास देत असल्याचं FIRवरून आणि काही SPला तक्रार केल्याचे दिसल्यावरून समजते. त्या संदर्भात आपण त्या महिलेकडून वास्तव काय आहे आणि काय नाही आपण जाणून घेण्यासाठी आता आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. तुमचं नाव काय आहे?
अश्विनी अजित पवार.
काय झालेलं आहे सांगता येईल का? काय झालेलं आहे?
हा, सांगते ते का मला हानमार केलाय.
कुणी केलेले आहे? नाव काय त्यांची?
तायडी सभापती काळे, अश्विनी दशरथ शिंदे, पिंका आत पिंका सत्येश भोसले.
या तिघांनी तुम्हाला मारहाण केली, कशाबद्दल केली?
हां, तिघांनी पैशाबद्दल केले.
कसले पैसे?
ऊसतोडी दशरथने बी हाणलेलं आहे, पण ऊसतोडीचं पैसे मी मागाय गेलते.
म्हणजे तुम्ही ऊस तोडलेत का त्यांचे?
उचल त्यांनी घेतलेले आहे, मला काम करायला लावले.
मग तुम्हाला पैसे दिले नाही त्यांनी?
नाही दिले त्यांनी पैसे.
मग कधी कधी तोडलेले ऊस?
गेल्या वर्षी तोडलेलं आहे.
मग गेल्या वर्षीचे पैसे अजून दिले नाही का बरं?
नाही दिले. कशामुळे दिलं काय ते त्यांनी सांगितलंच नाही. कुणाला पैसे दिले, तो कुठं काम केलं असं सांगितलं त्यांनी.
मग आता कधी भांडणं कधी झाले तुमची?
माझी 15 दिवस, आज 16 दिवस झालेत आज.
16 दिवस झालं भांडणं झालं का? मग काय झालं? पोलिसांनी कारवाई केली का त्यांच्यावर?
कारवाई काही सगळं केलं नाही, तेच उलट कारवाई करतात आमच्यावर. आमच्या लेकरांना उगाच उगाच नावं घालतात.
कोण घालते?
ती तायडी अश्विनी आणि त्या दशरथ आणि ते पिंका.
कोणाची नावं घालतात?
आमच्या मुलाचे मनोज बच्चन पवार, रोहित बच्चन पवार.
कशाबद्दल, कशासाठी त्यांची नावं का टाकतात?
त्यांच्या त्या उगाच उगाच नावं टाकते ती.
कुठे येतो, कोण येतो, कोण पोरगा, कोण आहे तो आहे का?
ती हां.
काय नाही, कुठे पुढे काय नाव आहे तुझं दादा?
मनोज बच्चू पवार.
काय करतो तू?
मी 14वी शाळेला आहे, शाहू कॉलेजला आहे मी.
कुठल्या शाळेत आहे? पुण्यामध्ये.
हा, पुण्यामध्ये.
मग तुझं नाव टाकलं का त्यांनी?
हो, नाव बिनकामाचे. मी तिकडे कॉलेजला असताना सुद्धा माझं कॉलेज आपलं नाव टाकलं त्यांनी.
मग तुला काय पोलिसांनी बोलावलं काय?
हा, बोलवणं केलं ते, पण माझ्यावर केस दाखल केली त्यांनी.
FIRमध्ये तुझं नाव टाकलंय का?
हो, टाकले.
नक्की?
नक्की.
अजून?
रोहित बच्चन पवार माझा भाऊ सुद्धा ते सोलापूरला आपले हरिभाई देवकरला शाळेत आहे सोलापूरला.
हां,
त्याचं बी विनाकारण त्याचं नाव टाकलेलं आहे. त्याचं वय बसत सुद्धा नाही तरी ते नाव टाकलं त्यांनी.
कुणी ह्याच लोकांनी नावं टाकले?
हा, ह्याच लोकांनी. आणि मामा म्हणला, स्वतःच म्हणला, तुम्ही कसं नोकरी घेता, तुम्ही कसं शाळा शिकता ते बघतोच म्हणले.
कोण म्हणलं?
स्वतःचा मामा दशरथ गैरू शिंदे.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आता आपण पाहतोय की आता जर पारधी समाजाची अवस्था आज बघितली तर किती बेकार आहे. इतकी भयान असताना सुद्धा शाळा शिकणाऱ्या मुलांना केस माघार घ्या म्हणून त्यांची जर नावं टाकून त्यांचं आयुष्य बरबाद करण्यासारखं जर प्रकार होत असेल तर सर्वात मोठं हे दुर्दैव आहे. तेव्हा पोलीस खात्याने ह्या लोकांना न्याय देऊन या विद्यार्थ्यांच्या आयुष्याची बरबादी होऊ नये याकडे लक्ष द्यावं अशी ह्या नागरिकांची पारधी समाजाची मागणी आहे. The great India news, Namdev Gaikwad.